राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. मात्र अकोल्यातील पातूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी स्वतः पातूर गावचेच असल्याचे निवडणूक प्रक्रियेच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आमदार नितीन देशमुखांनी बदलीची मागणी करत सरकारवर निशाणा साधलाय. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने पालिका क्षेत्रांमध्ये प्रभाग रचनेच्या दृष्टीने अधिसूचना जाहीर केली आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांमध्ये जिल्ह्यातील आणि गावातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या जिल्ह्यातून बाहेर हलविण्याचे निर्देश असतात. मात्र अकोला जिल्ह्यातील पातूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी सय्यद ऐसानोद्दीन हे त्यांच्या स्वतःच्याच पातूर गावात मुख्याधिकारी पदावर आहेत. पातूरमध्ये प्रभाग रचनेच्या कारवाईला सुरुवात झाली आहे. यावरून ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी राज्य निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी पातूरचेच नागरिक असलेल्या नगरपालिका मुख्याधिकारी सय्यद ऐसानोद्दीन यांच्या बदलीची मागणी केली आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी अनेक वेळा अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्याकडे पातूर पालिका मुख्याधिकाऱ्यांच्या बदलीची मागणी केली आहे. यासोबतच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत त्यांनी हा विषय पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्याकडेही मांडला होता. मात्र पातूर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना अद्यापही हलवण्यात आलं नाहीये. सय्यद ऐसानुद्दीन हे बाळापूर तहसील कार्यालयात नायब तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत. गेल्या दोन वर्षांपासून त्यांच्याकडे पातूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी पदाचा प्रभार देण्यात आलाय. ऐसानुद्दीन हे पातूर येथील पोलीस स्टेशन भागातल्या रहमान खान लेआउट भागातील रहिवासी आहेत.
मी ह्या संदर्भात राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त वाघमारे साहेबांकडे रितसर चोवीस तारखेला तक्रार सादर केली, परंतु अद्यापर्यंत त्याची दखल झाली नाही. हे निवडणूक आयोग निवडणूक आयोग आहे का भारतीय जनता पार्टीचं कामकाज पाहते अशी एक शंका निर्माण झाली. म्हणून माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे निवडणूक आयोगाला की या संदर्भात तात्काळ दखल घ्यावी आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, की निवडणुकीची रचना झाल्यावरसुद्धा त्या ठिकाणी ते नगरपालिकेचे सी ओ काम करू राहिले म्हणून.
अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या माध्यमातून भाजप आपला पक्षीय अजेंडा राबवत असल्याचा गंभीर आरोप आमदार नितीन देशमुख यांनी केलाय. पातूरचे मुख्याधिकारी हे पातूरच्या एका राजकीय घराण्यातील व्यक्ती असल्याने त्यांच्या नेतृत्वात पातूर नगरपालिकेची निवडणूक निष्पक्षपणे होणार नसल्याचा आरोप आमदार देशमुख यांनी केलाय. पातूर मुख्याधिकाऱ्यांची लवकरच बदली करावी, नाहीतर याचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यात उमटतील असा इशारा आमदार देशमुख यांनी सरकार, प्रशासन आणि निवडणूक आयोगाला दिलाय.
पातूरला मुख्य जे अधिकारी आहेत ते त्या शहरातले आहेत, राजकीय घराण्यातले आहेत आणि त्या ठिकाणी मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊन जिल्हाधिकाऱ्यांनी कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट मला सांगितलं की तो माझा अधिकार आहे, मी काही करू शकतो. एकीकडे शासनाचा परिपत्रक आहे शासनाचं की महसूल अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देता येत नाही, महसूल अधिकाऱ्यांना, तरी शासनाचं परिपत्रक टाळून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या सोयीनुसार काम करण्यासाठी त्या ठिकाणी दिलं.